नमस्कार माझ्या शेतकरी बंधूंनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे आपले या आजच्या व्हिडिओमध्ये. तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा, कारण आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत महाराष्ट्रातील चार वेगवेगळ्या बाजार समित्यांचे, म्हणजेच अकोला, बोरगाव मंजू, मानवत, हिंगणघाट, संगमनेर या बाजार समित्यांचे आपण आज या व्हिडिओमध्ये कापूस भाव बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पहिली बाजार समिती आहे अकोला बोरगाव मंजू. इथे आवक आलेली होती 118 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6888 रुपये आणि जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7450 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7169 रुपये. यासमोरील बाजार समिती आहे संगमनेर. आवक आलेली 120 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 5500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 6900 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 6200 रुपये. या पुढील बाजार समिती हिंगणघाट. जात आहे मध्यम स्टेपल. आवक आलेली 7800 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6000 रुपये, कमाल दर भेटले आहे 7201 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले आहे 6500 रुपये. या पुढील बाजार समिती आणि शेवटची बाजार समिती आहे मानवत. जात आहे लोकल. आवक आलेली 3400 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 7000 रुपये, जास्तीत जास्त दर मिळालेला आहे 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर मिळालेला आहे 7050 रुपये. तर हे होते शेतकरी मित्रांनो आजचे या बाजार समित्यांचे आजचे चालू कापूस बाजार भाव. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.